मदत सेवा कक्षाचे आयोजक माननीय बाबासाहेब पाटील, माननीय मंगेश मोरे, माननीय अमर गवळे, माननीय नितीन गवळे पाटील आणि येत्या एकोणीस सप्टेंबरला अरण्य हा चित्रपट रिलीज होतो. त्याची संपूर्ण टीम आज या मंचावरती आहे. यांच्या वतीने आलेले सर्व गणेश भक्तांचे आणि पुण्याचे आज माननीय जॉन आणि
गणपती बाप्पा
पुण्याचा हा सर्वांच्या हृदयात असलेला असा पहिल्या गणपतीचा मान श्री कसबा गणपती यांचं आगमन झालेलं आहे. अध्यक्ष व सर्व कार्यकारी मंडळ या ठिकाणी आलेले, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो
दरवर्षी
आणि कलाकार स्वागत कक्षाच्या वतीनं त्यांना श्रीफळ
आमंत्रण कलाकार या मानाच्या गणपतींची आरती येथे आरती करण्याचं भाग्य या सर्व मानाच्या गणपतींच्या अध्यक्षांमुळे मिळतं.
आणि सन्मान चिन्ह त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व कलाकार मान्यवरांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. नागवेले बाप्पा माझ्या मित्रपरिवार मानाच्या पहिल्या कसबा गणपतीचा या ठिकाणी बंधन करत आहे.
कलाकार स्वागत तथा पर्यटक सेवा कक्षाचे आयोजक माननीय बाबासाहेब पाटील, माननीय मंगेश मोरे, माननीय अमर गवळे आणि माननीय नितीन ढवळे पाटील यांच्या संकल्पनेतनं उभारला गेलेला हा कक्ष
सर्वांना सुख समृद्धी भगवानाची लाभो ही प्रार्थना बाप्पांच्या चरणी आपण या ठिकाणी करत आहोत.
आणि या मंचावरती असलेले सर्व अरण्य आणि त्याचप्रमाणे पुण्यातील सर्व सेलिब्रिटीज आज या मंचावरती उपस्थित आहेत.
मानाचा पहिला श्री कसबा गणपती बाप्पाला अत्यंत श्रद्धेनं या ठिकाणी ही पालखी खांद्यावरती घेऊन हे पदाधिकारी, हे कसब्याची ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी त्यांनी मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात.
त्यांच्या वतीनं आलेल्या गणेश भक्तांचं मनपूर्वक स्वागत. हार्दिक जोशी, दीपिका पाटील, मेघराज राजे भोसले, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती मंगल मूर्ती, गणपती बाप्पा,
नक्की रस्ता फुललेला आहे. श्रद्धापूर्ण भक्तीपूर्ण वातावरणात वाढलेला आहे. लोकांमध्ये येत आहे.
अशा पद्धतीने कसबा गणपती या ठिकाणी
गणपती बाप्पा,
रस्त्यावरून आनंद अशा मंगलमय वातावरणामध्ये
मंगल मूर्ती. मानाचा पहिला गणपती कसबा गणपती श्री कसबा गणपतीचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या सर्व आमच्या मित्र परिवाराचे कलाकारांच्या वतीनं मान सन्मान या ठिकाणी केला जातो.
कसबा गणपती या ठिकाणी गेलेला आहे.
त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
पहिला मानाचा गणपती कसबा गणपती.
बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
या ठिकाणी गणपती हिंदू ग्रामदेवता श्री तांबडी जोगेश्वरी, तांबडी जोगेश्वरी तालुक्यातील पोलीस
कलाकार स्वागत कक्षातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आपल्या पुण्याची ग्रामदेवता
कलाकार स्वागत कक्षातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. चला
Ganpati Bappa Morya.
कलाकारांच्या वतीनं
तुम्ही पाहताय कसबा गणपती या ठिकाणी कसबा गणपतीचं आगमन आणि पालखीमध्ये पाहू शकताय कसबा गणपती.
मानाचा एक आणि स्मृतिचिन्ह असं त्यांनी स्वीकारावं अशी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी पालखीमध्ये कसबा गणपती आहे.
कलाकार स्वागत सर्व कलाकार सेवा संघ यांच्या वतीनं मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती यांचं आगमन झालेलं आहे. आयोजक माननीय बाबासाहेब पाटील, माननीय मंगेश मोरे, माननीय अमर गवळी आणि माननीय नितीन गवळे पाटील याप्रमाणे त्यांचा मनापासून असलेले कलाकार.
प्रकाश कुलकर्णी
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. गणपती बाप्पा गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गेली दहा दिवस गेली दहा दिवस पोलीस प्रशासनाने केलेल्या कर्तव्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार. गेली दहा दिवस दादा ग्रामपंचायत आपलं कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस प्रशासनाचे जोरदार स्वागत त्यांच्यातर्फे हार्दिक आभार.
गणपती प्रशांत गाडे आलेले आहेत. प्रशांत गाडे सरचं स्वागत. लाईव्हला प्रॉब्लेम येतोय, नेटला बहुतेक जामर बसवलेत. आणि ही आहेत पुण्यातील कसबा गणपतीच्या नंतर जोगेश्वरी गणपतीचं आगमन झालेलं आहे.
लहान बाळा आंब्यासारखी डोळे, कृपया पायरीच्या खाली थांबा. आम्ही भाविकांच्या सेवेमध्ये विविध उपक्रमांचा सन्मान करतो.
प्रचंड गर्दी आहे. हा आहे कुमठेकर रस्ता आणि जोगेश्वरी गणपतीचं आगमन होत आहे. तुम्ही पाहू शकता जोगेश्वरी गणपती.
सर्व विघ्न विनाशाय सर्व कल्याण हेतवे पार्वती प्रियपुत्राय श्री गणेशाय नमो नमः. महाराष्ट्रामध्ये या सांस्कृतिक पुण्यनगरीमध्ये हा भव्य दिव्य विसर्जन सोहळा याची याची डोळा आपल्या मनात आणि मोबाईलमध्ये साठवत आपण भावपूर्ण वातावरणामध्ये लाडक्या बाप्पाला निरोप देण्याकरता उपस्थित झालेला आहात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी जीवाशी खेळून या महाराष्ट्राची पूजा मांडली, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा त्या रायगडावरती झाला, त्या सोहळ्याचा अत्यंत मनोहरी देखावा मेघगणपतीमध्ये अंबारीमध्ये आपण बघतो छत्रपती शिवरायांचं आगमन या ठिकाणी होतं.
छत्रपती शिवाजी महाराज की. पाहू शकताय छत्रपती शिवाजी महाराज हत्तीवरती स्वार होऊन या ठिकाणी अंबारीमधून छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी. अतिशय सुंदर असं मनमोहक दृश्य.
सर्व मावळ्यांना
जणू काही छत्रपती शिवाजी महाराज एखाद्या मोहिमेवरती निघालेले आहेत असं हे दृश्य आहे.
खांद्या खांद्यावरती खेळवणाऱ्या महाराष्ट्राच्या राघवेंद्र बापू मानकर यांच्या वतीने मानाचा मुजरा. श्री तांबडी जोगेश्वरी मंडळ अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी
तांबडी जोगेश्वरी गणपती मंडळ या ठिकाणावरून जात आहे.
सन्मान स्वीकारण्याकरता या ठिकाणी
अतिशय सुंदर असं वातावरण, मनमोहक असं वातावरण, जल्लोषामध्ये
शिवमुद्रा पथक
गणपती बाप्पाला निरोप द्यायचं काम सुरू आहे आणि हे सर्व काही पुण्यातील दृश्य आहेत.
या ठिकाणी सज्ज आहे. पाहत आहोत की या
या ठिकाणावरून मानाचे पाच गणपतींचं
दहा दिवस आपण सर्वांनी बाप्पाची पूजा केली आणि आज
आगमन होत आहे आणि हे सारे दृश्य कुमठेकर रोडचे आहेत.
विसर्जन मिरवणूक सोहळा
आत्ताच मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी या या ठिकाणावरून गेलेला आहे
करमणूक मिळेल. एक अतूट नातं श्रद्धेच्या बाप्पाशी आपण सर्वांचं जोडलं गेलेलं आहे.
आणि आता पाहूया तिसरा कोणता गणपती या ठिकाणावरून येणार आहे.
आणि चौसष्ट कलागुणांच्या स्वामीची कृपा आपल्यावर आहे.
सतीश पेंडसे आपलं सहर्ष स्वागत.
दहा दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर या दिवशी अकराव्या दिवशी हा जेव्हा आपण विसर्जन मिरवणूक सोहळा घेतो तेव्हा आबाळ आणि मन दोन्ही भरून आलेलं असतं.
चंद्रकांत मेहर आपलं हे सहर्ष असं स्वागत. गणपती बाप्पा मोरया. Ashok Mehtalo, welcome to Pune.
हौसेच्या वातावरणामध्ये आपण बाप्पांना.
निरोप देण्याकरता एकवटलेला आहात. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
आणि तुम्ही पाहत आहात पुण्यातील मानाचे पाच गणपती आणि सुंदर अशा ताशांच्या आणि ढोलाच्या गजरामध्ये पारंपरिक वाद्य वाजवून या ठिकाणी बाप्पाला निरोप देण्याचं काम पुणे नगरीमधून जोराने चालू आहे.
कृपया या गर्दीमध्ये हे सर्व बाप्पांच्या भाविकांची गर्दी पाहण्यासाठी या गर्दीमध्ये आपली लहान मुलं मोठ्याला आम्हाला चुकून दुसऱ्यांचा हात आपल्या खिशामध्ये जाऊ शकतो, त्याची दखल घ्या.
पुणे नगरीमधून सर्व गणेश भक्त या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले, संपूर्ण महाराष्ट्रातून गणेश भक्त पुणे शहरामध्ये येत असतात आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याचं काम या ठिकाणी चालू असतं.
बापू मंडळ या पक्षाच्या माध्यमातून तेवढे सज्ज असतात. काही ना काही उपक्रमातून तुम्हाला आणि
लाईव्हला प्रॉब्लेम येतोय, त्यामुळं प्रथमतः आपलं
असलेल्या राघवेंद्र बापू मानकर यांच्या वतीनं
बहुतेक पुणे शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी जॅमर बसवण्यात आलेले आहेत आणि त्यात अशा पद्धतीचं लाईव्ह अडथळा निर्माण होत आहे.
अखंडित लक्ष्मी अलंकरण सकल मंदिर मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी
दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी आता काही वेळापूर्वी या ठिकाणावर
विश्ववंदिता
आणि लवकरच मानाचा तिसरा गणपती या ठिकाणी येतोय.
महाराजांनी आपल्या सर्वांच्या काळजावरती, राज्याच्या मातीच्या कणावरती, रस्त्याच्या पाट्यावरती, इतिहासाच्या पानावरती, सर्वांच्या मनावर कोरलेली ही शिवमुद्रा आणि या शिवमुद्रेची प्रेरित होऊन प्रेरणा घेऊन या ठिकाणी हे पथक सज्ज झालेलं आहे. अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी, श्री तांबडी जोगेश्वरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, लवकर या.
मंडळाचे अध्यक्ष प्रसादजी कुलकर्णी यांना विनंती, आपला सन्मान स्वीकारण्याकरता या ठिकाणी यायचा. खजिनदार प्रशांतजी टीका
या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय
व सर्व पदाधिकाऱ्यांचा राघवेंद्र बापू मनकर मित्र परिवार सहर्ष स्वागत करीत आहे.
तांबडे जोगेश्वरी गणपती.
जय जोगेश्वरी कुलकर्णी श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्ष कुलकर्णी आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी उपलब्ध येऊन सन्मान स्वीकारायचा आहे. आदिवेद भगवती जगदंबा महालक्ष्मी मंदिराचे भव्य दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत. करवीर निवासिनी जगदंबा अंबा मातेची प्रतिकृती. हा उत्सव तांबडा किल्ला चौसष्ट कलागुणांच्या अधिपतींचा, हा उत्सव स्त्री शक्तीचा, हा उत्सव आदिशक्तीचा, हा जागर स्त्री शक्तीचा. या देवी सर्वभूतेषु ज्वालारूपेण संस्थिता. नमो तस्मै नमो तस्मै नमो तस्मै नमो नमः. या महाराष्ट्राच्या या पुण्यनगरीचा सुख समृद्धी भरभराटीचा जोगवा राजेंद्र बापू मानकर या जगदंबेला मागवला की सर्व भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण करा. ही तांबडी जोगेश्वरी मातेच्या चरणी प्रार्थना, कालिके शक्तिपीठांच्या चरणी प्रार्थना.
तांबडी जोगेश्वरी दुसरा मानाचा गणपती आपण पाहू शकताय या ठिकाणावरून.
पुण्यनगरीचा मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी. जोरदार टाळ्या. श्री तांबडी जोगेश्वरी मंडळ गणपती बाप्पा मंगल मूर्ती करवीर निवासिनी जगदंबेचा आई राजा उदय उदय. मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी. जय जोगेश्वरी जय. राजेंद्र बापू मानकर मित्र परिवाराच्या वतीने तांबडी जोगेश्वरी मंडळाचे सहर्ष स्वागत. अत्यंत नेत्रदीपक मांडलेला जागर शिवमुद्राची एक अत्यंत सुंदर कल्पना यावर्षी. क्या बात आहे, अभिनंदन तुमचे.
हा आहे तांबडे जोगेश्वरी, पुण्यातला दुसरा मानाचा गणपती आपण पाहताय या ठिकाणचे
माता लक्ष्मी के आशीर्वाद
लाईव्ह क्षणचित्रे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा एवढी विनंती करतो.
तांबडी जोगेश्वरी
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा.
आप सबके लिए
हा तांबडी जोगेश्वरी हा गणपती या ठिकाणावरून जातोय. हा मानाचा दुसरा पुण्यातील गणपती आहे,
जय जोगेश्वरी गजानन.
अतिशय महत्वाचा मानला जाणारा.
आपण मानाच्या दुसऱ्या गणपतीला निरोप देतात.
हा कुमठेकर रोड आहे पुण्यातील आणि
हात वर मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
ला नेटला प्रॉब्लेम असल्यामुळे दिसत नाहीये बरं का, बरोबर. ओके ओके ठीक आहे, ओके ठीक आहे.
पुण्याचा राजा.
नेटला प्रॉब्लेम आहे, क्लिअर दिसत नाही. दिलग.